Ulhasnagar 3मध्ये राधाबाई चौक, रामायणनगर समोर मिलिटरी तलाव, आर्या गोशाळा येथे रिपब्लिकन सेना आणि यशोदा सामाजिक संस्थेच्या संयुक्त विद्यमाने दीपावली फेस्टिवल जत्राचे आयोजन रिपब्लिकन सेनेचे ठाणे जिल्हा युवा अध्यक्ष ॲडव्होकेट किरण सिद्धार्थ जाधव यांनी केले होते. तसेच दीपावली फेस्टिवल जत्रा हा दिनांक 17 ऑक्टोबर ते 9 नोव्हेंबर 2025 पर्यंत सुरू राहणार आहे. तसेच या दीपावली फेस्टिवल जत्रेचा लाभ सर्व नागरिकांनी घ्यावा असे आवाहन सुद्धा ॲडव्होकेट किरण जाधव यांनी केले आहे. तसेच या दीपावली फेस्टिवल जत्रेचे उद्घाटन यशोदा जाधव, रंजना जाधव, बेबीनंदा शिरसाट, अनिता किरण जाधव यांच्या हस्ते झाले होते. तसेच या दीपावली फेस्टिवल जत्रा सोहळ्यात शिवसेनेचे उपशहर प्रमुख संदीप गायकवाड, सेवक जाधव, स्वप्नील घोडके, विजय प्रधान, मिलिंद जाधव, भाईल जाधव, किरण गायकवाड, अंजू डोंगरे, मिलिंद हिवाळे, मुकेश सोनवणे, रविभाऊ प्रफुल्ल साळवे, रोहित जाधव, भनी केदार, सूरज, रमेश आदारी, विक्की जाधव, शीतल जाधव, अरुणा जाधव यांच्यासह आदी कार्यकर्ते आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. व्हिडिओ जर्नालिस्ट रत्ना सोनावणे, Mi24Taas, Ulhasnagar.
आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वप्रथम सर्व शहरवासियांना दीपावलीच्या शुभेच्छा देतो आणि समाजाचे होतकरू तरुण ॲडव्होकेट किरण जाधव यांच्यामार्फत समाज उपयोगी दिवाळीचा आनंद द्विगुणित करण्यासाठी इथं जत्रेचं आयोजन करण्यात आलं आहे. विविध सामाजिक उपक्रम या जत्रेच्या माध्यमातून राबवली जाणार आहेत. म्हणून मी किरण जाधव आणि त्यांच्या संपूर्ण सहकाऱ्यांचे आणि इकडचे आयोजक यांचेही मनापासून खूप आभार मानतो, धन्यवाद देतो आणि त्यांना शुभेच्छा देतो की ही जत्रा लोकांच्या आयुष्यामध्ये आनंद आणि चांगल्या पद्धतीचं पॉझिटिव्ह मेसेज घेऊन यावं आणि सगळ्यांना पुन्हा एकदा आणि या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो.
आज रिपब्लिकन सेनेतर्फे मी सर्व उल्हासनगरच्या रहिवाशांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. त्याचाच एक औचित्य साधून रिपब्लिकन सेनेतर्फे आनंदराजे आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी दिवाळी फेस्टिवल म्हणजे दिवाळी महोत्सवाची निर्मिती करण्यात आलेली आहे. या ठिकाणी वेगवेगळ्या जत्रेची तसं त्या पद्धतीने इथे अनेक स्टॉल व उपयोगी पडणाऱ्या वस्तू अशा इथे स्टॉल लावण्यात आलेला आहे. तर मी रहिवाशांना आपल्या प्रसारमाध्यमातून एवढं सांगू इच्छितो की मोठ्या संख्येने इथं शेकडोच्या संख्येने येऊन इथे याचा लाभ घ्यावा व आपले दिवाळी महोत्सव आपल्या परिवारासोबत इथे येऊन आनंदाने साजरे करावे.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.